रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे ना? फार आनंद वाटला. किती अध्याय?
आता 11वा अध्याय चालू आहे.
11वा अध्याय का? व्यासपीठ चालवता आपण?
हो.
छान आहे. किती दिवसात होतं पारायण?
आता काही 21 दिवस चालतो, त्यामुळे 21 दिवस होईल अशा रीतीने घेतोय.
पंढरपूरपर्यंत?
पंढरपूरपर्यंत.
तुमचं पारायण चालू असतानाच मी आलो होतो. ताई, तुम्ही पण फार संस्कृतचा मध्ये श्लोक तुम्ही वाचला. संस्कृत वाचण्याची संता कुठे घेतली आपण?
कसबेडीकरच आमचं गाव आहे, तिथं आमची बरीच मंदिर आहेत गावात.
हा हा
प्रत्येक मंदिरात आमचं काही काही निमित्तानं पारायण होतच असतात. मग तिथं आम्ही वाचायला बसतोय मंदिरात. ते वाचत वाचतच असं सवय झाली.
हा. आणि तुम्ही सर्व महिला वाटचालीमध्ये चालता ना?
चालतो.
चालून पण पारायण घेता? बरं, तुमच्या दिंडीमध्ये काही पुरुष असतील ना? आहेत ना? मग तुम्ही जसं पारायण करता, कपडे धुण्याचं काम कोणाकडे असतं? तुमचे पुरुष करतात का घरचे सोबत असले आहेत का कोणाच्या? तुम्हीच करता ना? मग तुम्ही कपडे धुता, स्वयंपाकाचं बघता आणि पारायण पण करता नाही का? त्यांना पारायण करण्यासाठी बसवायला हरकत नाही ना? नाही का? कारण जास्त प्रमाणात मला महिलाच वाटतात पारायणाला, त्यांनी पण बसायला पाहिजे. मला वाटतंय आजचे कीर्तनकार नाही का? काय नाव ताई आपलं?
कार्तिक ताई महादेव शेंडे.
कार्तिक ताई महादेव शेळके.
शेंडे.
शेंडके, वा, धन्यवाद. किती वर्ष झाले कीर्तनाचा अभ्यास केला?
2-3 वर्ष.
कोणाकडे येतं?
भोसले महाराज.
भोसले महाराज आहेत का? रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण.
आपल्याकडे आहेत मुली ना?
हो, माझ्याकडे.
धन्यवाद. किती मुले आहेत आपल्या संस्थेला?
80 विद्यार्थी.
80 विद्यार्थी. वा वा वा. आळंदीला आहे संस्था?
आळंदीला होती, पण कोरोनाच्या काळामध्ये गावाकडे जे आलो आणि गावाकडचं वातावरण जे सूट झालं ते गावाकडे स्थायिक झालं.
आता गावाकडेच आहे. धन्यवाद महाराज. मुलीला पण तुम्ही शिक्षण देता.
हो.
कारण आपल्या देशाचा आता पंतप्रधान कोण आहे ताई? पंतप्रधान कोण आहे?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. आणि राष्ट्रपती? द्रौपदी. मग सांगा, देशाचं राष्ट्रपती जर
श्री कृष्ण.
महिला आहे तर मग आपण कशामध्ये मागं आहोत? दिंडी चालक आहेत नाही का? रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
किती वर्षाची परंपरा आहे दिंडीची?
34 वर्षी झाली की.
वा वा. मी तुमची पत्रिका बघितली बघा, तर पत्रिकेला मला दिंडी चालक म्हणून असं कुणाचं नाव आढळून आलं नाही याच्यावर.
नाही नाही नाही.
हा?
सगळी चालक सगळी मालक असतात.
बरं, दिंडी चालकाचे फोटो असतात गाडीला, बॅनर असतात. तुमच्या पत्रिकेला पण दिंडी चालक म्हणून असं नाव नाही कुणाचं, का बरं?
नाही नाही नाही.
का नाही बरं?
नावासाठी काय करायचं नाही, आपण माऊलीसाठी करायचं आहे सगळं.
बघा, सेवा हा
हा, सेवा हे माऊलीसाठी करायचं.
माऊलीची सेवा आहे.
सेवा करायची आहे.
बघा, मला एक वही आठवते, आपण ज्ञानेश्वरी पारायण करता म्हणून मी सांगतो, हरकत नाही. महत्व हरवी, चातुर्य लपवी आणि पिशेपण मिरवी, जगा माझी. जरी आपण हे सर्व काही करत असलो, पण मी करता असं महाराजाला नको आहे. आणि हा जो सोहळा चाललाय त्याच्याच नावावर चाललाय, त्याचाच आहे. आम्ही कोणीसुद्धा याचे कर्तव्य तोच करून घेतो असं त्यांचं मनोगत आहे. आणि किती लोक आहेत महाराज आपल्या दिंडीमध्ये?
130.
130 लोक आहेत.
हा, 130.
आणि सर्व काही पायी चालून पारायण करतात. हे बघा, मला फार आनंद झाला, राहुल नाही. पारायण चालू असताना मी पारायणाला स्टॉप केलं, याच्याबद्दल क्षमा मागतो, कारण ज्ञानेश्वरीचा फार मोठा अधिकार आहे. आणि ज्या ज्ञानेश्वरीसाठीच ज्ञानेश्वर महाराजांनी वेगवेगळे अवतार धरले, ये मराठ्याचे नगरी ब्रह्मविद्येचा सुखाळू करी, परमात्माने कुरुक्षेत्रावर गीता सांगितली आणि गीता आपल्या सामान्यापर्यंत पोहोचली नाही. बघा, संस्कृत ज्ञानेश्वरी आहे, आपल्याला वाचता येत नाही, म्हणून ऐशा परिनाथ संप्रदायाची थोरी उकलोनी भगवद्गीता प्रगट केली ज्ञानेश्वरी. निळोबाराय सांगतात, निळा म्हणे मज उपदेश केला आणि संप्रदाय तिला सकळ जना. पण तीच ज्ञानेश्वरी घेऊन ना ज्ञानेश्वर महाराज समाधिस्थ झाले. ज्या वेळेला ज्ञानेश्वर महाराज समाधिस्थ झाले त्यावेळेस माऊलीचे विचार आहेत, लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी, अवतार पांडुरंगी नाव ठेविले ज्ञानी. आणि नाथ महाराजाला ज्यावेळेस स्वप्न पडलं पैठणला, त्यावेळेस नाथबाबा तिथं आले आणि नाथबाबांनी उद्गार काढले की आता मला ज्ञानेश्वरी कशी सापडेल. त्यावेळेस नाथबाबा भोयरामध्ये गेले, गुहेमध्ये जाऊन आपल्याला सर्वाला ज्ञात आहे. आणि त्यावेळेस ज्ञानेश्वर महाराजांनी नाथबाबाच्या हातात हा ज्ञानेश्वरीचा ग्रंथ दिला आणि नाथबाबांनी उद्गार काढले, ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो. मग आता वास्तविक पाहता नाथबाबाचे गुरु कोण ताई? नाथबाबाचे गुरु जनार्दन स्वामी आहेत का नाही? एका जनार्दनी प्रत्येक अभंगाला शिका आहे का नाही? मग ज्ञानेश्वर महाराजांनी ज्यावेळेस ज्ञानेश्वरी नाथबाबाच्या हातात दिली त्यावेळेस नाथराय म्हणाले, मी कलाकुसरी काहीच नेने. म्हणजे ज्ञानेश्वरीमध्ये 56 भाषा येतात, 56 भाषाचा केलाशे गौरव, उभारिली नाव भवार्णवी. ज्ञानेश्वरी एक वल्ली आहे. कोणती वल्ली आहे? जेणे निगमवली काय प्रमाण आहे? ज्ञानराज माझी आणि जेणे निगमवली प्रगट केली. हे बघा, ज्ञानेश्वरी एक दिवा आहे, निर्वातीचा दिंपू नेने कदा काळी कंपू, त्याचा कधीही कंप होत नाही. ज्या दिव्याला वात असती, ज्या दिव्याला तेल असतं, तो दिवा काय होतो ताई? हलतो किंवा विजतो. पण या दिव्याला वात नाही, तेल नाही, तसा ज्ञानाचा दिवा आहे हा. म्हणून या ग्रंथासाठी ऐशा परिनाथ संप्रदायाची थोरी नोय नोय शिरसिंधू परिसरी शक्तीच्या कर्णकुहरी नेनोपै त्रिपुरारी सांगितले जे, जेथून उद्भवला शब्द ब्रह्मास आदिनारायण म्हणती त्यास, तो सर्वात आधी गुरु शंकर ब्रह्मज्ञान खून बाणली परिपूर्ण मच्छिंद्रनाथी. असा असणारा अनादी काळापासून आपला हा संप्रदाय आलेला आहे. असो, मला अतिशय आनंद झाला.
आपल्या सोहळ्यामध्ये मला एकाही ठिकाणी ज्ञानेश्वरी उघडलेली दिसली नाही, कारण हा माऊलीचा सोहळा आहे. आज माऊली आहेत म्हणून आपण या सोहळ्यामध्ये आहोत. वास्तविक पाहता ज्ञानेश्वरीचा जर ग्रंथ नसता तर ज्ञानेश्वर महाराज कोण आहेत, कुठले आहेत आणि कशासाठी आलेले आहेत हे आपल्याला काही कळालं नसतं. पण तो ज्ञानेश्वरीचा ग्रंथ जर सोहळ्याच्या प्रवासात उघडल्या जात नसेल तर खेदाची गोष्ट वाटते. आणि या दिंडीमध्ये आपली दिंडी महाराज, कोणचं गाव?
कसबे डिग्रज, सांगली जिल्हा.
हा.
तालुका मिरज, कसबे डिग्रज.
आणि वास्कराचीच शाखा आहे.
हा, वास्कर. शाखा.
तिथली शाखा आहे. आणि या दिंडीमध्ये पारायण होतं म्हणजे अतिशय आनंदाची गोष्ट आहे. माझी एकच विनंती आहे, जिथपर्यंत आपली ही आवाज पोहोचत असेल तिथपर्यंत सगळ्या दिंडीला आव्हान मी करत नाहीये, माऊलीच करतात. माझे मराठ्याचे बोल कौतुके, अमृता पैजा जिंके
रसिके मेळविल.
मेळविलं. आणि ज्ञानेश्वरी सामान्य नाही बघा, तुमचे गुडघे दुखत नाही, ज्ञानेश्वरी वाचणाऱ्याची कंबर दुखत नाही. कारण अमृताचा निर्झरू प्रसवे जयाचा जठरू, क्षुधा तृषेचा आडदरू काहीच नाही. अमृताचा झरा ज्याच्या हृदयात चालू झाला त्याला अमृताचा निर्झरू म्हणतात. प्रसवे जयाचा जठरू, जठर म्हणजे पोट, त्याला भूक लागणार नाही, तहान लागणार नाही. असो, मी कितीतरी बोलत राहील पण विक्षेप होतो. रामकृष्ण हरी. थांबतो. आपण पुढच्या वाटचालीला आणि नंतर महाराजाचं कीर्तन आहे नाही का? फार छान ताई, कुळी कन्या पुत्र प्रथम क्रमांक कन्येला आहे. आणि महाराज तुम्हाला पण धन्यवाद. जसं कुंभाराचं कार्य आहे तसं तुमचं कार्य आहे संस्था चालकाचा. भूमीच्या आत काय घडिया गाडग्याचे निघती कोंभ, ते कुलाळमतीचे गर्भ उमटती. जमिनीतून काय घडिया गाडगे निघत नाहीत, त्याला कुंभार घडवतं. तसं जन्माल्या जन्माल्या कोणत्या लेकराला ज्ञान नसतं बरं, पण जर संस्थेत टाकलं ना तर त्याला ते ज्ञान प्राप्त होतं. रामकृष्ण हरी. महाराज तुमचं पण मोठं कार्य आहे आणि माऊलीच्या चरणी आपण एकच विनंती करू की वारंवार हे बघा पाणी सुद्धा येत आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.